आकाशवाणी मुंबई, प्रज्ञा तळेगावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. तातडीनं अंमलबजावणी करण्यासाठी लवकरच नियमावली तयार करून इच्छुकांपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवू, असं ते म्हणाले. पेपरफुटीमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी सरकार बांधील आहे. यासंदर्भात विरोधी पक्षानं दिलेल्या सूचनांचा सकारात्मक विचार करू, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिलं. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी अध्यक्ष नाना पटोले आदी सदस्यांनी विधानसभेत नीट परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराचा मुद्दा स्थगन प्रस्तावाद्वारे उपस्थित केला होता. प्रादेशिक परिवहन कार्यालयांमध्ये वाहन चालकांना परवाने देताना होणाऱ्या घोटाळ्यांचा मुद्दा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत उपस्थित केला. या प्रकरणी योग्य उपाययोजना करण्याची सूचना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला केली. राज्यात विविध ठिकाणी स्फोटकं किंवा तत्सम कारखान्यांमध्ये होणाऱ्या स्फोटांचा मुद्दा सभागृहात मांडण्यात आला. या प्रकरणात आतापर्यंत केलेल्या कारवाईची माहिती कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दिली. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करावी, अशी मागणी आज विरोधकांनी विधानपरिषदेत केली. गेले अनेक दिवस विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त आहे, हे संविधानाला धरून नाही, असं सांगत शेकापचे जयंत पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील जयंत पाटील यांच्या मुद्द्याला समर्थन दिलं. सोमवारी गटनेत्यांच्या बैठकीत यावर चर्चा करण्यात येईल, असं उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं. जनतेला विश्वासात घेऊन आणि स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधूनच राज्यातील प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाची पुढची प्रक्रिया केली जाईल, अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी आज विधानपरिषदेत दिली. शेतकऱ्यांचा विरोध असल्यानं हा महामार्ग रद्द करावा, अशी मागणी काँग्रेसचे सतेज पाटील आज लक्षवेधीच्या माध्यमातून केली. शहर विद्रूप करणाऱ्या बेकायदा जाहिरात फलकांना चाप लावण्यासाठी आवश्यकता भासल्यास कायद्यात बदल केला जाईल, असं या विभागाचे प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. मुंबईत घाटकोपर इथं झालेल्या होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचं लक्ष वेधलं. गेल्या तीन वर्षात दावोस इथं केलेले सामंजस्य करार आणि या करारांच्या अंमलबजावणीची वस्तुस्थिती मांडणारी श्वेतपत्रिका राज्य सरकार काढेल, अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत केली.
मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर काल झालेल्या अपघातात सहा जण ठार तर चार जण जखमी झाले. जालना जिल्ह्याच्या हद्दीत कडवंची गावाजवळ हा अपघात झाला. या दुर्घटनेतले मृत आणि तीन जखमी मुंबईचे रहिवासी होते. आगामी विधानसभा निवडणुका महायुतीच जिंकेल असा विश्वास भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या कोर कमिटीची बैठक आज मुंबईत झाली. त्यानंतर शेलार बोलत होते. यात राज्य सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पावर अभिनंदन ठराव झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातल्या प्रचारासाठीचा कार्यक्रम दहा जुलैपर्यंत ठरवणार असल्याचं ते म्हणाले. भाजपचे राज्य प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विन वैष्णव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच इतर नेते या बैठकीला उपस्थित होते. पुणे विमानतळाचं नवं टर्मिनल लवकरच खुलं होणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. ते आज पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. या टर्मिनलच्या सुरक्षेसाठी आवश्यक असणारं सी I S एफचं मनुष्यबळ द्यायला गृह विभागाने मंजुरी दिली आहे, असं मोहोळ यांनी सांगितलं. नाशिकमधल्या कश्यपी धरणग्रस्तांचा विरोध मावळल्याने कश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाचशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू झाला. गंगापूर धरणामध्ये सतरा टक्के पाणी साठा शिल्लक आहे. पश्चिम बंगालचे राज्यपाल डॉक्टर सी व्ही आनंद बोस यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याविरोधात मानहानीची याचिका दाखल केली आहे. महिला कोलकाता राजभवनात जाण्यास घाबरतात अशा आशयाचं विधान बॅनर्जी यांनी केलं होतं. वेस्ट इंडिजमध्ये सुरू असलेल्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज बार्बाडोस इथं भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात अंतिम सामना होईल. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. भारतानं गेल्या सात महिन्यांमध्ये दुसऱ्यांदा आयसीसी विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.